राज्यामध्ये परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं. जे घाम गाळून कष्टानं पिकावलेलं शेवटच्या क्षणी संपूर्ण नष्ट झालं. अशावेळी यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांनी केलेलं विधान आवर्जून आठवते. त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं, जर शेतकरी मोडला तर लोकशाही मोडेल. याचा अर्थ समजणाऱ्यांना भरपूर काही सांगून जातोय, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा, बळीराजा असे आपण कागदावर लिहितो, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांची अवस्था आपल्या कृषीप्रधान देशामध्ये अतिशय बिकट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कैवारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी शेतकऱ्यांबद्दल किती तळमळ होती, त्यांनी फक्त यवतमाळ जिल्ह्यापुरता विचार केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी विचार करून राज्यामध्ये आणि देशामध्ये त्यांनी हरित क्रांती घडवली. त्यामुळे आज महाराष्ट्रातनी ज्या काही पद्धतीनं आपल्याला सुजलाम सुफलाम दिसते, ही केवळ यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र वसंतराव नाईक यांचीच देण.